मित्राबरोबर केलेली थट्टामस्करी जीवावर बेतू शकते याची शेकडो उदाहरणे आपण पाहिली असतील. तरीही काही उत्साही युवक यापासून धडा न घेता नको ते धाडस करून बसतात आणि जीव गमावतात. कर्नाटकच्या कोलार जिल्ह्यात असाच एक धक्कादायक प्रकार घडला आहे. 21 वर्षीय कार्तिकने मित्राबरोबर लागलेल्या पैजेनंतर मद्याच्या 5 बाटल्या पाण्यात न मिसळताच रिचवल्या. जर 5 बाटल्या मद्य पाण्यात न मिसळता संपवल्या तर 10,000 रुपये देईन, असे मित्राने कार्तिकला सांगितले होते. या 10 हजारांसाठी कार्तिकला स्वतःचे प्राण गमवावे लागले. कार्तिक त्याच्या मित्राबरोबर पार्टी करत होता. व्यंकट रेड्डी, सुब्रमणी आणि इतर तिघे एकत्र बसलेले असताना व्यंकट रेड्डीने कार्तिकशी 10 हजारांची पैज लावली. कार्तिकने 5 बाटल्या मद्य रिचवले आणि त्यानंतर त्याची प्रकृती ढासळली. त्याला कोलारमधील मुलबगल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. 21 वर्षीय कार्तिकचे एक वर्षापूर्वी लग्न झाले होते. 8 दिवसांपूर्वी त्याच्या पत्नीने बाळाला जन्म दिला होता. मात्र मस्करीत लावलेल्या 10 हजारांच्या पैजेमुळे कार्तिकला लाखमोलाचा जीव गमवावा लागला. पोलिसांनी कार्तिकच्या 6 मित्रांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर व्यंकट रेड्डी आणि सुब्रमणी यांना अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. मद्याचे व्यसन हे जीवघेणे ठरू शकते, अशी सूचना देऊनही अनेक लोक व्यसनाच्या आहारी गेलेले दिसतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार जगभरात वर्षाला जवळपास 26 लाख लोकांचा मृत्यू मद्याच्या व्यसनामुळे होतो. एकूण मृत्यूच्या आकडेवारीमध्ये ही संख्या 4.7% इतकी आहे. जागतिक आरोग्य संघटनेने दिलेल्या माहितीनुसार मद्यसेवनाची कोणतीही सुरक्षित पातळी नाही. तसेच वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार पाण्याशिवाय मोठ्या प्रमाणात मद्य पिणे हे आरोग्यास धोकादायक ठरू शकते. अतिरिक्त किंवा सुरक्षित पद्धतीने मद्य न केल्यास खालील धोके उद्भवू शकतात. मद्यामुळे होणारी विषबाधा. मद्याचे जलद गतीने सेवन केल्यास रक्तातील अल्कोहोलचे प्रमाण धोकादायक पातळीपर्यंत वाढू शकते, ज्यामुळे श्वासोच्छ्वास, हृदयाची गती आणि शरीराचे तापमान स्थिर ठेवणे अशा महत्त्वाच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होतो. मद्यामुळे शरीरातील द्रवपदार्थ कमी होतो. पाण्याशिवाय मद्य घेतल्यास तीव्र गतीने निर्लज्जीकरण होते. यामुळे मूत्रपिंड निकामी होण्यासारखे गंभीर आजार होऊ शकतात. यकृताद्वारे प्रतितास मर्यादित प्रमाणात मद्याचे चयापचय होत असते. जास्त प्रमाणात मद्यसेवन केल्यास त्याचा यकृतावर विपरीत परिणाम होतो.